शिक्षणाला संस्कारांची जोड. सेठ बंसीधर विद्यालयाच्या शताब्दी वर्षात हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे हरिकीर्तन. तेल्हारा येथील स्थानिक सेठ बंसीधर विद्यालय सन दोन हजार पंचवीस हे वर्ष शताब्दी महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करीत असून त्या अनुषंगाने हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणेकर यांचे भव्य जाहीर हरिकीर्तन मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले आहे. या हरिकीर्तनाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीचे ज्ञान मिळावे, संस्कार रुजावेत, शिस्त लागावी, तसेच चारित्र्यवान विद्यार्थी घडावेत हा आहे. शताब्दी महोत्सव आयोजन समितीचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, संस्थेचे उपाध्यक्ष बेनीप्रसादजी झुंझुनवाला, व्यवस्थापक राजेंद्रजी शाह, कोषाध्यक्ष अभिजित भाऊ शाह, संचालक तथा स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाचे अध्यक्ष विठ्ठलराव खारोडे, संचालक तथा प्राथमिक विभागाचे अध्यक्ष डॉक्टर विक्रमजी जोशी, संचालिका अश्विनीताई खारोडे, संचालक विष्णुभाऊ मल्ल, पुष्करजी तागडे, शिवमभाऊ पाडिया, ओमप्रकाशजी झुंझुनवाला, तसेच प्राचार्य गोपाल फापट, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या रंजना भागवत व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल यांनी पंचक्रोशीतील नागरिक, पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. दरम्यान संस्थेच्या वतीने आतापर्यंत तेरा पुष्प अत्यंत मोठ्या थाटात पार पडली असून हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे हरिकीर्तन हे चौदावे व अतिशय महत्वाचे पुष्प मानले जात आहे. हा भव्य कार्यक्रम मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता सेठ बंसीधर विद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या दिमाखात व फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरा होणार आहे. DCN न्यूज करिता मुख्य संपादक संदीप सोळंकेसह संपादक सागर खराटे.
नमस्कार, DCN न्यूज तेल्हारामध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत सेठ बंसीधर विद्यालय येथे. शंभरवे शताब्दी महोत्सव सेठ बंसीधर विद्यालयाचे पूर्ण झालेले आहेत. येत्या सोळा तारखेला हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचा हरिकीर्तनाचा संध्याकाळी सात वाजता कार्यक्रम आहे. तरी आपल्यासोबत संचालक मंडळ व संस्थेचे अध्यक्ष यांच्याकडून आपण कीर्तनाविषयी जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
रामकृष्ण हरी. तेल्हारा तालुका व जवळ आजूबाजूचे सर्व लोकांना नम्र निवेदन आहे की तेल्हारा येथील सेठ बंसीधर विद्यालय यांचे शताब्दी महोत्सव चालू आहे. त्याचा चौदावा पुष्प म्हणजे हरिभक्त पारायण श्री पुरुषोत्तम महाराज बुलढाणेकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी माझी विनंती आहे.
आमची संस्था एकोणीसशे पंचवीसला स्थापन झाली. आज जवळपास शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता आम्ही त्यानिमित्ताने शताब्दी महोत्सव साजरा करीत आहे. तर जानेवारीपासून जो शताब्दी महोत्सव साजरा केला त्या त्यात आम्ही विविध शैक्षणिक उपक्रम घेतले, वैज्ञानिक मुलांच्याकरता घेतले, गावातील लोकांच्या दृष्टीने जे फायदेमंद राहतील असे उपक्रम घेतले. पण आता शेवटचं पुष्प म्हणजे की शिक्षणासोबतच आध्यात्मिक गोडी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी आणि त्या दृष्टीने आपलं जे सनातन धर्म आहे त्या सनातन धर्माचं त्यांना महत्त्व समजावं, त्या दृष्टीने आम्ही इथे सोळा तारखेला पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणेकर यांचं जाहीर कीर्तन आयोजित केलेलं आहे. तर महाराजाबद्दल सांगायचं म्हणजे त्यांनी त्याकरता बऱ्याचशा चांगल्या गोष्टी त्यामधून ते सांगणार आहेत आपल्या कीर्तनामधून. तर अशा या चांगल्या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आणि यानंतर शेवटचं पुष्प म्हणजे चोवीस तारखेला आमचं जे शतस्मृती म्हणून जे स्मरणिका आम्ही काढणार आहोत, तर त्या शतस्मृती स्मर स्मरणिकेचं विमोचन आपल्या तेल्हारा तालुक्यातीलच आपले सर्वांचे आवडते तेल्हाराच्या जवळ असलेले गाडेगाव येथील प्रसिद्ध शिवकथाकार श्री विजयराव देशमुख यांचं पूर्वाश्रमीचं नाव होतं, पण आता सद्गुरुदास दास महाराज म्हणून जे नागपूरला स्थायिक झालेले आहेत त्यांच्या हस्ते आम्ही करण्याचा विचार केलेला आहे. तर अशा या कार्यक्रमाकरता आपण सर्वांनी इथे आवर्जून उपस्थित राहावं आणि आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी माझ्यातर्फे कळवळीची विनंती करतो. धन्यवाद.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा धार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. जो जैसी संगती करे वैसे ही फलली, कदली सी भुजंग मुख, एक बुंद तीन गुण कबीरा, एक बुंद तीन गुण.